माऊली, बादली आणि पाणी टाकत झाडाला घरातून बाथरूम मधून.
लवकर आण बादली. या झाडाला मी तुला सकाळीच सांगितलं तर या झाडाला सकाळी पाणी टाक.
सकाळी नाही झालं झाड पाणी टाक.
आ हा काय
काहीतरी आहे. काय माहिती त्याचं नाव नाही माहिती.
कुठं काय आहे? मी आताच दरवाजा लावून आली होती मग.
काय घरामध्ये
कुठे आहे?
काय? तू तर दरवाजा उघडेल म्हणतो घरात काहीतरी आहे.
कुठे?
बंद केलं म्हणजे बंद केलं.
हा कुठे काय? हा
बापरे,
हे माऊली काय ते?
काय माहिती.
हे पूर्ण आलोय बाळ असं.
हा बाळ येते माऊली.
बाय बाबा ते रड राहिले.
हा हय परत रडू राहिलं ते. सकाळी आलो होतं हेच बाळ हा ना आपल्या घरात.
चालू तो सगळं.
हा माऊली किती अरे ते इकडे चिवर राहिले ते बाळ.
दर्या
हा
हा जाय त्याला, त्याला मनावर रडू नको, जाय त्याच्याजवळ,
दर्या
अरे नको जावय.
जाय त्याच्याजवळ जाय, त्याला मनावर रडू नको.
बंद झालं.
हा फाटका दे बर.
त्या डोक्यात फटका दे.
ते बाळाला हाणलं माऊलीनी. ते कसं सरकत सरकत आलं माऊली.
मम्मी लय घाबरलो.
माऊली घाबरत नाही अजिबात. माऊली इकडे वही धरीन तुला, तुझा पाय धरीन बर का. ते डेंजर आहे ना,
पाय धरून वडील माव माव नको, वडील आहे ते.
डेंजर आहे ना माऊली. हा ह्यो कसं सरकतोय ते,
इकडे घे त्याला.
त्याचे पाय पाहिले का माऊली? इकडे जेव राहिलं माऊली.
वाकडच येते आता.
कसं रडतोय, रडतोय ते माऊली. हा हा
त्याच्याजवळ जायचं का? चला जायचं.
बाहू हो
अरे ते कसं होई, तेव्हा कसं झाले तिचे हातपाय वाकडे झाले डायरेक्ट.
बाबू
हो खतरनाक आहे हा ना.
तेव्हा ना
पाय ना तिचे हातपाय वाकडे तिकडे झाले तरी ते हालत आहे.
बाई मर्द बाई पळती इकडं मर्द बाई.
ए यार तू कुठं घाबरली एवढी? होय माऊली नको नको, ते रडत आहे ते.
काय वाटत मला.
आता रे त्याला बाहेर कस काय काढायचं माऊली?
तू कसं तार पडव.
हे अरे हे गप झालं ते.